नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण मस्त असं झणझणीत चमचमीत असे काळे वाटण टाकलेलं चिकनचे फ्राय पाहणार आहोत. हे जर फ्राय तुम्ही घरी बनवलं ना तर तुम्ही बाहेरचं फ्राय कधीच खाणार नाही. चला आपण आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. मी अगोदर चिकन शिजवून घेतलं आहे, त्याच्यामध्ये फक्त हळद आणि मीठ टाकून हे चिकन जे आहे ते शिजवून घेतलेलं होतं. जास्त पीस शिजवायचे, त्यामुळं खाताना मऊ पीस असेल तर खूप चव भारी येते. त्यानंतर मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मी अगोदर कांदा काळपट भाजून घेतलेला होता, त्याच्यानंतर खोबरं पण भाजून घेतलं होतं. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक ह्याची पेस्ट मी अगोदरच करून ठेवली होती, तुम्हाला मी दाखवते. हे अशा पद्धतीची माझी पेस्ट बनवून मी अगोदर ठेवली होती आणि राहिलेल्या भाजीचा मी रस्सा केलेला आहे, त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. आणि तोच रस्सा आता इथं जो रश्श्याला ते ज्या रश्श्याला ते वापरलेलं साहित्य होतं ना, ते साहित्य आता या काळं चिकन जे आपण बनवणार आहे काळ्या वाटणाचं त्याला वापरणार आहोत. त्यासाठी मी हे अद्रक, लसूण, भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा आहे तो तेलामध्ये टाकलेला आहे आणि आपल्याला तो परतायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चिकन मसाला टाकलेला आहे. जर तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर तुम्ही जे घरचे कच्चे मसाले असतात त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, काळी मिरी, शहाजिरी असते ना, ती तुम्ही वाटण मिक्सरमधून त्याची पावडर बनवून किंवा खलबत्त्यात पावडर बनवून ती तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी इथं आमचा घरचा काळा मसाला टाकलेला आहे, त्याला काळं तिखट असं म्हटलं जातं आणि तो पण तेलामध्ये व्यवस्थित असा परतलेला आहे. आता तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत उलताण्याने आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे. 1-2 मिनटं गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे. त्यानंतर हे आपले जे हळद, मीठ टाकून मी ही चिकन अगोदर कुकरला शिजवून घेतले होते ना, ते चिकन आपल्याला या कढईमध्ये टाकायचे आहे आणि व्यवस्थित असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे. मी इथं मीठ टाकलेलं नाही, कारण मी अगोदरच शिजवताना मी मीठ टाकलं होतं. तुमचे चवनुसार तुम्ही कमी जास्त मीठ टाकू शकता, पण खरट होऊ शकतं, त्याच्यामुळे मी इथं मीठ वापरलेलं नाही. आणि पुन्हा एकदा हा मसाला सर्वत्र लागेल असं उलताण्याने आपल्याला हे हलवत राहायचं आहे. 1-2 मिनटं आपल्याला गॅस असा ठेवायचा आहे. जर त्याच्यामध्ये थोडंसं मिठाचं पाणी वगैरे असेल ना तर ते शोषून घेतं पीस आणि चवीला हे चिकन खूप छान लागतं. त्यासाठी मी इथं झाकण ठेवलेलं नाही. आणि ह्याच्यातलं पाणी आटल्यानंतर उलताण्याने आपल्याला पुन्हा एकदा हे चिकनचे पीस आहेत ते उलताण्याने परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाला जो आहे ना तो सर्वत्र पसरला जाईल.
चवीला अत्यंत खूप खमंग अशी असणारी टेस्ट आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की चिकन काळा वाटणामधलं चिकन बनवून बघा, खूप छान चवीला लागतं हे चिकन. त्यानंतर आता हा यातलं पाणी पूर्ण सुकलेलं आहे, मसाला व्यवस्थित लागलेला आहे. त्यानंतर मी इथं 5 मिनटं झाकण झाकलं होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपलं काळं वाटण टाकलेलं मस्त गावरान अशा चवीचं चिकन फ्राय बनवून तयार झालेलं आहे. एकदम खायला खूप टेस्टी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आमच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तुम्ही बघू शकता की चिकनचे पीस किती मस्त झालेले आहेत. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. खूप छान असं गावरान चवीचं काळ्या वाटणातलं चिकन बनवून तयार झालेलं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वजण आवडीनं खातील अशी खूप छान अशी चव याला झणझणीत चमचमीत आलेली आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट थोडं कमी करा. खूप छान असं चिकन बनवून तयार झालेलं आहे, अगदी गावरान चवीचं झणझणीत चमचमीत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा. धन्यवाद.